आपण पाहत आहात न्यूज सडेतोड बातम्या म्हणजे फक्त न्यूज नेटवर्क ओबीसी समाजाचे नेते आणि सांगली लोकसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार प्रकाशांना शेंडगे आणि माजी मंत्री प्रतीक पाटील यांची सांगलीतील आयकॉन हॉटेल मध्ये बंद खोलीत चर्चा झाली आहे लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील आणि प्रकाशन्ना शेंडगे यापैकी एकच उमेदवार द्यावा का याबाबत या खोलीत चर्चा झाल्याचं समजत आहे प्रकाशांना शेंडगे आणि विशाल पाटील यांच्यात मनोमिलन करून एकत्रित एकच उमेदवार देऊन कशी निवडणूक लढता येईल याची रणनीती प्रकाशन्ना शेंडगे आणि माजी मंत्री प्रतीक पाटील यांच्यात झाल्याचं समजत आहे त्यामुळे येणाऱ्या काळात विशाल पाटील आणि प्रकाशांना शेंडगे हे वेगवेगळ्या निवडणूक लढणार की दोघांच्यात मनोमिलन होऊन एकच उमेदवार निवडणूक रिंगणात पूर्ण ताकदीने उभा करणार याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय